केला, पोटतिडकीनं प्रश्न मांडता, तरी अजून आपल्या प्रश्नाला, हे प्रयत्नाला यश येईना गेलं. तर अजून याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करून आमचा एक पेन्शनचा, आता मी रिटायर व्हायला लागलो बिगर पेन्शनचा, मला पेन्शन मिळणार नाही. आता पेन्शनच नाही, पैसाच नाही, एखादा छोटासा उद्योग करा म्हणलं तर काय? तर कुठला बी उद्योग करायचा झाला तर तरुणांचा हल्ला, श्रीमंतीचा गल्ला आणि म्हाताऱ्याचा सल्ला महत्त्वाचा असतो. तरुणांचा हल्ला होऊ शकतो, पण श्रीमंतीचा गल्ला माझ्याकडे नाही. आणि एकेकाळी असं म्हणतात, म्हटलेलं आहे की असो, तर याच्यापेक्षा पोटतिडकीनं तुम्ही प्रश्न मांडलात, याच्या पुढे मांडा. आणि विशेष म्हणजे पळसपचा या जावाई या नात्यानं अजून पोटतिडकीनं प्रयत्न करा, तेवढा तरी प्रयत्न होईल. तर जास्त नाही बोलत, वेळ भरपूर आहे, पाहुण्याला बोलायचं आहे. तर परिवाराबद्दल एक बोलतो. परिवार आतापर्यंत या पदाला आणले, परिवारामुळे मी सुखरूप, मोठ्या भाऊ आणि एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम करत असताना एका गोष्टीचं दुःख वाटतंय की आईवडील ह्यावेळी हयात नाहीत. त्यांनी एवढं शिकवलं. आईवडिलांनंतर परत मोठ्या भावाने आम्हाला आर्थिक मदत केली, परिवाराचं सगळ्याचं, आणि विशेष म्हणजे आलेल्या पालकाचं, गावातले पालक हक्कानं मी सांगतो, तुमच्यामुळं ते विद्यार्थी मला मिळाले, माझ्यामुळं तुम्ही त्या विद्यार्थ्याचं भलं केलं आणि त्याच्यामुळंच एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्याबद्दल जमला, याबद्दल पुनश्च एकदा त्या सर्व पालकाचा अभिमान, तुमचा ऋणी आहे. धन्यवाद. त्याच्यानंतर परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही, परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही, वडिलापेक्षा श्रेष्ठ सल्लागार नाही, आईपेक्षा श्रेष्ठ जग नाही आणि भावापेक्षा श्रेष्ठ रक्षक नाही आणि ह्या मित्राशिवाय आयुष्य नाही. दुसरं, शिक्षकाकडे फक्त दोनच रंग असतात, एक म्हणजे पांढरा खडू आणि दुसरा काळा फळा. आणि त्या दोन रंगांनीच अनेकाच्या जीवनात रंग भरण्याची ताकद ह्या शिक्षकाकडे असते. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, सहवास संपला म्हणून संबंध तुटत नाही. माझा सहवास संपला म्हणून संबंध तुटत नाही आणि नुसता निरोप दिल्यानं नातं तुटत नाही, नातं तुटत नाही. एवढं बोलून मी माझं संपवतो. जय हिंद.